अमोल दादा, उज्ज्वलाताई, नंदुभाऊ, रोहितजी निकम, विजय चौधरी या दोघांचा प्रवेश करावा.
काँग्रेसचे डॉक्टर उल्हास पाटील यांनी एकतर्फी काँग्रेसच्या निलंबनानंतर मुंबई भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला.
2 मिनिटे वाजू नका, वाजू नका, हे वाजू नका. यानंतर मी विनंती करतो देवेंद्र भैया मराठे, डॉक्टर वर्षाताई पाटील, मान्य शैलजी राणे, मान्य संदीपजी पाटील, पुजारी पाटील, पूजाजी पाटील यांना मी विनंती करतो की यांनी देखील अध्यक्ष आणि सन्माननीय गिरीश भाऊ यांच्या हातून या परिवारात प्रवेश करावा. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सर, देवेंद्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले गिरीश भाऊ महाजन खूप भावूक झाले आहे, पहिल्यांदाच आहे आणि नवकीच आहे म्हणून मला तुम्ही समजून नक्कीच घ्याल. आता मला इथे स्टेजवरती हे सगळे लोक नावं खूप महत्वाचे आहेत, कारण की प्रत्येकाने मला मार्गदर्शन केले आहे. मंगेश दादांनी सदैव मार्गदर्शन केले आहे, रोहित दादा आहेत, खाली बसलेली मंडळी आहे, उज्ज्वलाताई आहेत, अमोल दादांनी सदैव सदैव मार्गदर्शन केलेले आहे, नंदुभाऊ महाजन आहेत, विजयकुमार रावत सर आहेत. आज आपण सगळे इथे जमले आहात सगळ्या माझ्या प्रवेशसाठी मी सगळ्यांना बोलू इच्छिते. राम भरोसो राम बल राम नाम. राम भरोसो राम बल राम नाम, राम भरोसो राम बल राम नाम विश्वास, सुमिरत सुमंगल कुशल मांगत तुलसीदास.
भावना व्यक्त करावा.
आजच्या या आमच्या सर्वांच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाच्या निमित्ताच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रांताध्यक्ष श्री बावनकुळेजी साहेब, आमच्याच परिवारातले, पण आधी वेगळ्या पक्षात आम्ही होतो, ते वेगळ्या पक्षात होते, गोदावरी परिवारातले, ज्यांचा आमच्या सगळ्यांवरती एक मैत्रीचा हात वर्षानुवर्षे होता आणि आता ही मैत्री पाक्षिक रूपाने भारतीय जनता पक्षाच्या रूपाने ज्यांच्या माध्यमातून आज आम्ही पक्षप्रवेश करत आहोत, ते या सर्वांचे आपले लाडके आदरणीय श्री नामदार गिरीश भाऊजी महाजन, आदरणीय या जिल्ह्याचे आमचे समन्वयक आणि एक डायनॅमिक असे लीडर आमदार श्री मंगेशदादा चव्हाण, आदरणीय दुसरे डायनॅमिक लीडर आमच्या शेजारचे आदरणीय जयकुमारजी रावळ साहेब, ते आणि मी एकाच पक्षात आधी होतो. आता माझा वनवास संपला, तुमचा आधी कधी संपलेला होता. या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय विजयजी चौधरी साहेब, आपल्या उत्तर महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे समन्वयक, जिल्हा भारतीय जनता पक्षाचे आमचे रावेर विभागाचे अध्यक्ष आणि ज्या घराण्याने आमच्या घराण्याला आम्ही काँग्रेसचे असताना सुद्धा ते बीजेपीचे खासदार कैलासवासी हरिभाऊ जावळे हे असताना त्यांनी सदैव आम्हाला आमच्या संस्थांना सपोर्ट केला. त्यांचीच पुढची कडी आणि आमचे अतिशय लाडके असे चिरंजीव आदरणीय अमोलदादा जावळे, आदरणीय जिल्हा शहर काँग्रेस, जिल्हा शहर भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षा आदरणीय उज्ज्वलाताई बेंडाळे, आदरणीय रोहितदादा निकम, आमच्या जळगाव जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नंदूदादा महाजन, ज्येष्ठ म्हणजे आता नंदू महाजन फार सिनियर आहे. त्या या निमित्तानं उपस्थित असलेले माझे मोठे बंधू सुभाष दादा, उपस्थित समोर असलेले आणि प्रवेश ज्यांनी ज्यांनी केला ते सारे सन्माननीय आमच्या या परिवारातून जळगाव जिल्ह्यातून आलेले सन्मान्य सर्व इतर पक्षातून आलेले देवेंद्र दादा मराठे, जे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते, निवडून आलेले होते, संदेश दादा पाटील जे जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष होते आणि त्याचबरोबरीने सरपंच असोसिएशनचे अध्यक्ष पुंजाजी पाटील असतील, त्याचबरोबरीने या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा शिक्षक सेल काँग्रेसचे वर्षानुवर्षाचे हजारो शिक्षकांचे अतिशय गळ्यातले ताईत आदरणीय शैलेशजी राणे असतील, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीने आज आम्हाला आदरणीय बावनकुळेजी साहेब, आपण आम्हाला पक्षामध्ये आपला प्रवेश दिला त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. या निमित्तानं आदरणीय सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय एक भावी काळामाचा भाग्य विधाता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, कारण इतकं परिपूर्ण नेतृत्व आज या महाराष्ट्राला देवेंद्रजीच्या माध्यमातून लाभलेलं आहे. कुठलाही विषय असो, अनेक वेळा त्यांचे शेतीचं मार्गदर्शन, परवा कराडला कृषी प्रदर्शन झालं, त्याच्यानंतर सातारला झालं. त्या कृषी प्रदर्शनामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ज्या ज्या योजना ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते खरोखरच या महाराष्ट्राला अतिशय उच्च स्तरावरती नेण्यासारखं आहे. तर या निमित्तानं आज देवेंद्रजी आहेत आणि त्याचबरोबरीने सन्माननीय पंतप्रधानजी आपले मोदी साहेब आहेत, नरेंद्रभाई मोदी साहेब, त्यांनी या देशाला जगामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करून दिलं. जगामध्ये आज बायडन साहेब असो किंवा मॅक्रॉन असो किंवा कुठल्याही आखाती देशाचा राजा असो, हे सगळे मंडळी आज जागतिक स्तरावरती नरेंद्रभाई मोदींना डायनामिक लीडर म्हणून या ठिकाणी संबोधतात. आणि असं डायनामिक लीडर ज्यांच्याकडे विजन आहे आणि ज्यांनी अमृतकालमध्ये 2047 पर्यंत भारत देशाची इकॉनॉमी 35 ट्रिलियन पर्यंत नेण्याचा संकल्प ज्यांनी केलेला आहे, त्यांच्या मागे नाही जायचं तर कोणाकडे जायचं?
आमच्याकडे तर आमची मंडळी भेटतही नाही, भेटतही नव्हती. पण आदरणीय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या विकसित भारत, ज्यामध्ये त्यांनी भारत देशाला जगामध्ये 3 नंबरचं स्थान, ते पहिल्या तीनामध्ये भारत देशाची आर्थिक अर्थव्यवस्था इम्प्रुव्हमेंट करण्याच्या करता, भारत देशाचं सोशल जस्टिस निर्माण करण्याकरता, भारत देशाचं एन्व्हायरमेंटल कल्चर जे आहे ते डेव्हलप करण्याकरता आणि भारत देशाची वाढ, भारत देशामधली बेरोजगारी आणि भारत देशामध्ये एकंदरीत प्रत्येक व्यक्ती ही सन्माननीय प्रत्येक लोकशाहीच्या माध्यमातून त्याला स्थान मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचा आज विकसित भारताचा संकल्प.